ganapati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. छान आहेत काय? हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज हा vlog आहे Ganesh चतुर्थीचा. आज Ganesh Chaturthi आहे आणि सर्वांना Ganesh चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ते मागा मी डेकोरेशन तयार केलेलं आहे. मम्मी आज रावऱ्याची आवाज की जा, भैया गेलाय ganapati आणायला आणि आता आम्ही सगळी तयारी करून ठेवली आहे. थोड्याच वेळात येईल. आणि आम्ही हे डेकोरेशन कालच केलेलं आहे, त्याचा काय vlog केला नाही कारण सगळं <laughs> गडबड झाली, डेकोरेशन वेगळं करायचं होतं, तरी पण हे छान झाले. आणि दाखवते तुम्हाला कसं केले. हे असं डेकोरेशन आम्ही करून घेतलेलं आहे. आणि इथे वहिनी सुद्धा तयार झालेले आहे. आणि प्रत्येक सणाची कार्यक्रमाची सुरुवात ही आंब्याच्या ढाळापासूनच होते. तर इथे मम्मी लावत आहे आंब्याची ढाळे. आलाय मम्मी, या आरती ताट घेऊन या. मोरया. हा आई पडली बघ, पड तू पण पाया पड. नाही कर की.
हा, डोकं टेकून.
आ ganapati बाप्पा मोरया.
कसा बघतोय ganapati? टुकुमुकू.
टुकुमुकू बघतोय चांगला.
कसं कसं टुकुमुकू कसं करायचं?
कसं करायचं टुकुमुकू? टुकुमुकू बघतोय चांगला.
नाही, कसं करायचं सांगितले सरांश? इकडं बघ, इकडं बघ. करा.
टुकुमुकू बघतोय छान छान. काय केलं त्यानं? ही मागली कमान, कमान काढून अशी माळ लावल्या वे.
तेच लावावं.
हे बघ, हे बघ, टाचण्या घे, ऐक सांगतो.
गणपतीची मूर्ती थोडी मोठी होती म्हणून मागची कमान लहान झाली.
ए
मग म्हणलं मागची कमान पण जरा मोठी करूया म्हणून कमान परत लावायची ती, म्हणूनच ती माळ अडकवल्या. वहिनी म्हणतात आधी होतं ते चांगलं होतं. तर आता आम्ही इथे नैवेद्यासाठी मोदक करून घेत आहेत ganapati बाप्पांच्या आवडीचे. आणि खीरसुद्धा केलेली आहे गव्हाची, सकाळीच करून ठेवलेली आहे आणि आता फक्त मोदक राहिलेत, ते मोदक करून घेणार. तर चला करून घेऊया.
हो.
हा
हा हा, आलो. जेवा अगोदर.
नाही जेवायचं नंतर, हे पहिला खीर.
आधी बाप्पा मग जेवायचं.
ये बाबा जेव. करूया की बाबा अगोदर. काय तर
डेकोरेशन एक नंबर झाले की आणखीन काय पाहिजे मग?
झालंय गणू, गणू, गणूचं डेकोरेशन कसं झालंय?
छान झालं, छान झालं. गणू छान झाले म्हणायला पण लाजा लागला आहे.
गणून डेकोरेशनला गणू लावलाय,
गणू लावलंय, नागोबा लावलंय.
नागू लावलाय, नागू लावलाय.
दाखवूया तुमचं डेकोरेशन, दाखव की.
नाही नाही, चुकलं चुकलं.
कुठं आहे डेकोरेशन?
ए
गणेश त्यांचं
गणेशांचं डेकोरेशन फोन मध्ये लावणार गणेश.
गणून डेकोरेशनला नागू लावलाय.
गणेशने नागोबा केला वय.
मस्तच झाले की रे.
केले रे
जातो हळदी कुंकवा दिवशी डेकोरेशन यांच्या माहेरी केलेलं आहे.
बघू. स्टेटस बघितलं नाही ना काकी? भारी केली की. अरे यांच्यात पण असं आहे, सेम असं आहे.
मस्त आहे बघ. सगळ्यांनी झाड त्यांनी मस्त भारी भारी केलं.
तेच केलं असं वाटायला लागले.
गणेश मंडळाची कामं करायला लागलाय आणि ही बघा.
आम्ही गणेश करतोय का नाही काम बघाय नको आम्हाला.
कसं आहे, आता आम्ही प्रौढ झालोय, मोठी झालोय.
लग्न झाल्यात म्हणा आमची वय का नाही? मग काय लग्न झालं करायचे नाहीत वय?
होय, आता गणेश आता आशीर्वादासाठी बसलाय ग. आता त्याचं लग्न झालं की तो करणार.
काय करायचं ग? ए लय छान करणार होता रे डेकोरेशन आणि कामावर गेला त्यामुळे सगळं राहिलं.
माणूस आले की नवीन माणसाला करायला लावायचं हो, नवीन माणसाला.
नवीन माणसाला करायला <laughs> नवीन माणूस.
बदली माणूस आलाय की, बदली माणूस घेऊन
आ?
नाही,
आलाय की.
बदली माणूस आलाय कर.
नवीन माणूस, नवीन माणूस येत आहे म्हणताय.
ह्यो असल्याशिवाय काय
मी
काय?
भाकरीच असते नुसती, भाकरी थापटती.
सासूरवाशी नाही ते. म्हण की सासूरवाशी नाही मी. नाही म्हण.
ganapati आणला आहे बघा,
आमचे ganapati बाप्पा बघा.
ganapati बाप्पा बघा.
छान आहे, छान आहेत काय?
देव म्हणते.
देव. <laughs> पिल्या थांब पिल्या.
डेकोरेशन बघितलंस?
डेकोरेशन दाखव.
छान छान.
पिल्या, ganapati बाप्पा घेतलास आणि टोपी का काढलीस तुझी? थांब की. टोपी का काढलीस तुझी? आणला काय ganapati?
कुंभारली.
आ, टोपी घालून आणला नाहीस वे खोटारड्या. इथे वहिनी फेटा बांधत आहेत गणपतीला, मस्त दिसतोय बघा. आणि आम्ही हे मस्त जास्वंदाचं फूल, हराटी, दुर्वा, पोते सगळं घातलेलं आहे गणपतीला. ती सुद्धा कमान व्यवस्थित करून घेतली, त्यामुळे आता छान वाटते. आता लुक मस्त आलाय. तर इथे बघा कोण आले, स्वरानी परी आल्यात. मंडळाचा ganapati बघायला आलाय वे?
होय.
हा हा, का सकाळपासून आलेलं नाही सा? मग आता काय गावात यायचं नाही?
अगं सकाळी ganapati वेळानं आणला.
डेकोरेशन चांगलं केलंय की चंद्र केलाय स्वरातीनी आणि चांदण्या कापूस असं घालून सगळं केले. कोण केलं?
मी आणि
आणि तू काय केलंस?
ही मोबाईल बघत बसली.
होय का? काय करायचं असं करतात वय? दीदीकडे शिकून घे की तू पण.
दीदी मला शिकवत.
दीदी तुला शिकवते काय?
तू बघायचं असतेस नाही
शिकवत नाही.
आणि ganapati नाही आलता ना सानव इथं, मग इकडे का आला नाही सा?
नाही, गर्दी होती.
गर्दी तर कोल्हापुरात गर्दी, त्याच्यापेक्षा इथं काय होती?
कुठं गर्दी होती?
काय अवघडच आहे.
गल्ली रिकामीच आहे गल्लीला कोण तर माणसं आहेत का?
खोटारडे.
अगं होय.
यायचंच नव्हतं ते सांगा. हं?
होय म्हणा.
आता आलो नव्हता.
हा हा, जाऊ आता. आता मी आरती म्हणणार आहे. आणि गौरी, आमचं डेकोरेशन कसं झालं?
मस्त झालंय. तुम्ही केले म्हणलं मस्त होणार की.
आणि भैया नाही आरतीला, तो गेलाय मंडळाचा गणपतीला. येतील ते ganapati, पर्यंत आम्ही आरती करून घेतो. चला. ganapati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया मोरया.
आरती आरती चुकल्या आता. परवा पण हीच आरती चुकलेल्या. कुठली? शंकर मध्ये घातलं पांडुरंग, पांडुरंग मध्ये घातलं शंकर.
लांब वाढायचं.
ganapati बाप्पा मंगल मूर्ती गणेश गणेश.
हा video मी आता इथेच एंड करते. video कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. थोडीशी माझी आज तब्येत ठीक नव्हती, तरी पण मी vlog बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर लगेच कमेंट करून सांगा कसा वाटला आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.